हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात तुम्ही? I hope सर्वजण एकदम मस्त असणार, मजेत असणार आणि व्हिडिओ बघत असणार. नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजचा व्लॉग आहे, आज दिवसभर मी आणि रियांश काय करते. आणि आज मी बनवणार आहे मस्तपैकी मेंदू वडा आणि टोमॅटोची चटणी, लाल चटणी टोमॅटोची बनवणार आहे आणि छान असा मेंदू वडा बनवणार आहे. आणि हे आमचं कार्टून नेटवर्क बघा खाली काय मस्ती चालू आहे त्याची. आता ते एवढा ताकदवान झालेला आहे, लहान होतं तेव्हा एवढा बारीक होता तर वाटायचं सुद्धा नाही याच्यामध्ये काय ताकद असेल. आणि आता बापरे, तर माझ्यापेक्षा जास्त ताकद याच्यामध्ये आलेली आहे. रियांश हाय कर, हाय हाय. नाही नाही, नो कसं म्हणतो, नो नो.
चार पाच जेवण बनवून घेतो जरा. घेऊन जातो.
कॅमेरा घ्यायला येतो, कॅमेरा घ्यायला येतो. रियांशने आता झोका उचलला होता. हाय कर, हाय.
ए, ते नको करू.
ए नाही ना, आगाऊपणा करायला पाहिजे त्याला.
ए तू.
मेंदूवडे बनवण्यासाठी मी 2-3 तास उडदाची डाळ ही, पांढरी उडदाची डाळ ही भिजत घातली होती. तर आता मी त्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहे, बारीक असं ग्राइंड करून घेणार आहे. पाणी न टाकताच ग्राइंड करून घ्यायचं आहे. तुमची डाळ जर कोरडी असेल ना तर तुम्ही पाणी टाकू शकतात, पण आपल्याला पाणी न टाकताच डाळ बघा अशी कोरडी आपल्याला ग्राइंड करून घ्यायची आहे. एकदम घट्ट डाळ पाहिजे, जेणेकरून आपले मेंदूवडे खूप छान येतात, असं विरघडत नाही तेलामध्ये टाकल्यानंतर. आणि त्यानंतर हे बघा मी खूप छान असं फेटून घेत आहे. एका डायरेक्शनने आपल्याला पिठला फेटून घ्यायचा आहे. बॅटर मी हातानेच फेटून घेत आहे चांगलं, कारण की हाताने फेटलं ना तर खूप छान अशी हवा त्यामध्ये जात असते. आणि आता फेटून झाल्यानंतर ना थोडंसं पाण्यामध्ये टाकून बघायचं, वरती आलं तर समजायचं की आपलं बॅटर हे एकदम परफेक्ट झालेलं आहे, एकदम छान मेंदूवडे येतील. तर आणि पाण्यामध्ये जर बसलं तर परत आपल्याला जास्त वेळपर्यंत फेटून घ्यायचं आहे. तर आता मला कांदे वगैरे असं मिरची टाकायची आहे मेंदू वड्यामध्ये, तर मी इकडे कट करून घेते, बारीक चॉप करून घेणार आहे. कोथिंबीर सुद्धा घालणार आहे मी बारीक चॉप करून. आणि कांदे चिरता चिरतात ना खूप जास्त तिखट होते कांदे, त्यामुळे मला डोळ्यातून आशू येत होते. आणि पहिल्यांदाच माझ्यासोबत असं झालं की मग कांदे चिरताना माझ्या डोळ्यातून पाणी येत होतं, खूप जास्त आग होत होती डोळ्यांना. टोमॅटोच्या चटणीसाठी मी लाल मिरची भिजत घातलेली आहे. आणि आता हे बघा बॅटरमध्ये मी मीठ टाकून घेत आहे, कारण की मीठ वगैरे काहीच नव्हतं टाकलं मी. ओवा टाकून घेत आहे आणि जिरं सुद्धा मी कुटून टाकणार आहे. आणि जे कांदे, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला मिरची, हिरवी मिरची हे सर्व मी त्यामध्ये टाकून साईडला ठेवून देणार आहे आणि चटणी बनवून घेणार आहे पहिले, कारण की मला गरम गरमच नाश्त्याला खायचे होते, तर त्यामुळे हे साईडला ठेवून दिलं बॅटर. मेंदूवडे जेवढे गरम राहिले ना तेवढे छान लागतात त्या. हे बघा, मी कढीपत्ता सुद्धा टाकलेला आहे. आता इकडे मी चटणी बनवून घेते टोमॅटोची. टोमॅटो टाकलेला आहे, थोडंसं कांदा घेतला होता मी, हळद, मीठ आणि शेंगदाणे टाकलेले आहेत आणि दळून घेते आणि याला आता मस्तपैकी तडका देणार आहे. तर मध्येच रियांशला भूक लागली होती, तर त्याला एक ऑमलेट सुद्धा बनवून दिलं आणि ते ऑमलेट मी पॅनमध्ये बनवलं, कारण पण पॅन हा माझा मधून एकदम उथळ आहे आणि साईडला आजूबाजूला खोल आहे म्हणून तो ऑमलेटचा आकारच बदलून गेला, शेप मग व्यवस्थित नव्हता आला त्याचा. पण मी पॅनमध्ये यासाठी बनवलं होतं की आमच्यासाठी अंड्याची भुर्जी सुद्धा बनवायची होती. अंडा पाव आम्ही अंडा भुर्जी आम्ही खाणार होतो पावसोबत आणि मेंदू वडे असा आमचा नाश्ता म्हणजे जेवण होतं आणि जेवण म्हणजे नाश्ता होता. त्यामुळे आता बघा मी इकडं ऑमलेट बनवून घेत आहे. कांदे, टमाटे, हळद, मिरची, तिखट असं सर्व मी टाकून घेतलं. सर्व सुके मसाले टाकून मी छान असं परतवून घेतलेलं आहे. थोड्या वेळ पुरतं मी झाकून घेतलं आहे. त्यानंतर मग छान परतल्यानंतर अंडे फोडून त्यामध्ये टाकून देणार आहे आणि छान असं माझे अंडा भुर्जी बनवून रेडी झालेले आहे. तर सर्व माझं बनवून रेडी झालेलं आहे. चला तर म्हटलं आता मेंदू वडा बनवून घेऊ आणि गरमागरम खायचा आहे. त्यामुळे आता मी शेवटी मेंदू वडे बनवून घेत आहे. आणि हे बघा कशा प्रकारे मी मेंदू वडे बनवते, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. खूप छान फुलले आहेत मेंदू वडे आणि खूप छान क्रिस्पी पण झालेले आहेत. हे बघा, मी नेहमी ना मेंदू वडे गाळणीवरच बनवत असते. तुमच्याकडे पसरट गाळणी असेल ना तरी सुद्धा चालते, पण मला लहान बनवायचे होते म्हणून मी छोटीशी गाळणी घेतली होती. गाळणीवर मध्ये मेंदू वडे बनवले ना तर हात सुद्धा चिकट होत नाही, पण कारण की ना ही डाळ ना खूप जास्त चिकट असते आणि हात जास्त चिकट झाले की असं कसं तरीच वाटत असतं आपल्याला. मला तरी वाटतं, तुम्हाला वाटतं काय माहीत नाही, कारण की उडदाची डाळ ही दळल्यानंतर खूप जास्त चिकट होते आणि ती हात जर सुकला तर अजून जास्त चिकट अशी चिपकून राहते, लवकर निघतच नाही. हे बघा किती छान मेंदू वडे झालेले आहेत आणि एकदम क्रिस्पी झालेले आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी कसे बनवलेले आहेत. तुम्ही सुद्धा बनवून खा आणि एकदम छान लागतात, टेस्टला पण खूप छान लागतात. जसं कांदे मिरची वगैरे घालून खाल्लं का.
हे बघा, मी छान असे क्रिस्पी मेंदू वडे बनवले आहेत. वरून एकदम मस्त क्रिस्पी आहेत. आवाज येतोय? आणि मधून एकदम सॉफ्ट आहे.
अंडा भुर्जी बनवली आहे. मस्त तिकडं मेंदू वडे, हे एवढं मेंदू वडे. आणि आज आमचा नाश्ता म्हणजे जेवण आहे आणि जेवण म्हणजे आमचा नाश्ता आहे, कारण की आम्ही मेंदू वडे खाणार आहेत आणि अंड्याची चटणी पाव सोबत खाणार. असा आमचा नाश्ता जेवण दोघे एकत्रच आहे. आज परत एकदा मी मस्त छान अशी साडी घातलेली आहे. याचा मी तुम्हाला लुक दाखवेल, कारण की मी साडी आपण नेहमी जशी घालतो तशी नाही घातली, मी वेगळ्या प्रकारे हिला घातलेली आहे. तर ते आपण लग्नामध्ये वगैरे सुद्धा घालू शकतो, इतके छान दिसत आहे. तर मी तुम्हाला नक्की दाखवते.
आज मी साडी नेहमीपेक्षा थोडी हटके घातलेली आहे. तुम्हाला असेल की ही साडी मी कशी घातली आहे तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी फुल व्हिडिओ घेऊन येईल यावर. आणि बघा, तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. पार्टीसाठी किंवा लग्नासाठी अशा प्रकारे साडी घातली खूप छान दिसते. बेल्ट लावल्यानंतर पण छान दिसते साडी. चला तर मग भेटत असा.